नमस्कार, मी अनिल दगडू पावसे, राहणार हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. तर मी धनश्री ॲग्रोचे प्रॉडक्ट वापरलेले, त्याच्यामध्ये झिरो नऊ शेहेचाळीस आणि क्युकॉन आपण माल हार्वेस्टिंगच्या वीस पंचवीस दिवस अगोदर घेतलेला आहे स्प्रे. अगोदर माझ्या मालाला अगोदर अजिबात कलर नव्हता, पण हा स्प्रे घेतल्यानंतर चांगली कलर आलेला आहे, एकदम लाल बुंद असं झालेलं आहे माल. तर माझे आज सतरा दहा दोन हजार पंचवीस माझं हार्वेस्टिंग आहे. तर बघू शकता बाजारभावाच्या रेटच्या ही पुढे जाऊन हा स्प्रे घेतल्यानंतर वीस रुपये रेट जास्त लागलेले त्या मालाला. तर आज एकशे पंचवीस रुपयांनी माल हार्वेस्टिंग चालू आहे, तर बघू शकता. तर झिरो नऊशे चाळीस आणि क्युकॉनमुळे शा शायनिंग पण आलेली आहे मालाला, साईज पण झालेली आहे, तुम्ही बघू शकता. एकदम सगळा दीडशे सव्वाशे दीडशे ग्रॅमच्या पुढचाच माल आहे. ॲव्हरेज अडीचशे तीन अडीचशे ग्रॅमचा साईज आलेली आहे झाडावर.